Sanjay Gaikwad जे शिवसेनेचे आमदार आहेत शिंदेचे, त्यांनी तुलना तुलना करताना खरं तर संभाजी महाराज हे मूर्ख होते का, जिजाबाई या मूर्ख होत्या का, अशा शब्दामध्ये खरं तर टीका डागलेली आहे. यावरतून खरं तर संपूर्ण गदारोळ होताना पाहायला मिळतोय. काय सांगाल?
संजय गायकवाड हे मुळातच शिवप्रेमी आहेत. संभाजी महाराजांची जयंती सर्वात मोठ्या प्रमाणात साजरी करणाऱ्या व्यक्तींपैकी ते आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा अवमान व्हावा महापुरुषांचा, म्हणजे जिजाऊसाहेब, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, असा त्यांच्या मनात चुकूनही विचार येऊ शकत नाही. आता ठीक आहे, बोलण्याच्या ओघामध्ये जर त्यांनी म्हटलं असेल तर त्याला विरोधकांनी इतका अन्वयार्थ करून, विशेषतः मीडियाला पण मी विनंती करतो की इतका अवमानजनक कुठलाही विधान विधिमंडळातला सदस्य आपल्या महाराजांबद्दल कसा बोलेल? शेवटी ते स्वतः संजय गायकवाड हे कडवे शिवसैनिक आहेत आणि अशा प्रकारे ते वक्तव्य करण्याचा त्यांचा उद्देश नसावा. आता आमच्या विदर्भामध्ये साधारण अशी बोलण्याचं ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस ही सहज बोलल्या जाणारी भाषा आहे, पण त्यांनी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का, संभाजी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का? त्याच्यामुळे जे विरोधक आज गदारोळ करतायत त्यांनी त्यांचं एक कौतुक पण केलं पाहिजे की परवाला एक बातमी पत्रकारांनी लातूरमध्ये जे शेतकरी स्वतः शेती वाहत होते, म्हातारे आजी आजोबा, त्या माणसांनी धाडस करून त्यांना बैलजोडी दिली ना, तिथे सन्मान पण केला, त्याचं कौतुक करत नाही तुम्ही. आणि आता हा जो काही प्रश्न विचारला पत्रकारांनी तो विचारला भाषेच्या संदर्भात, त्यांनी सांगताना सांगितलं ते खरंही आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे बहुभाषिक होते का? तर शंभर टक्के होते, बहुभाषिक होते. शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज हे तर त्यांनी कर्नाटकला स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला. कन्नड भाषेचे सर्वोत्तम जाणकार हे छत्रपती शहाजी महाराज होते. तोच वारसा शिवरायांकडे आला आणि शिवाजी महाराजांचा गौरवशाली वारसा हा संभाजी महाराजांकडं, पुढे राजाराम महाराजांकडं, एकोजी राजेकडं, ताराराणीकडं, राजर्षी शाहू महाराजांकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुभाषिक नव्हते का? त्यांचे किती डिबेट हिंदीमध्ये दाखवू तुम्हाला. हिंदी, मराठी, हिब्रू, पाली, कन्नड, पारसी, शिवरायांचा अनेक पत्रव्यवहार पारसी भाषेमध्ये आहे. म्हणून त्यांचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जे महाराष्ट्राचं दैवत आहे, ते जर बहुभाषा शिकले असतील तर सामान्यांच्या मुलांनी सुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा तर त्याला आल्या पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या भाषेचा विरोधकांनी वेगळा अन्वयार्थ काढला असेल, पण मला वाटत नाही की तसा त्यांचा उद्देश असावा.